मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी आता मुदतवाढ देण्यात आली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे जुलै व ऑगस्ट या दोन्ही महिन्यांप्रमाणेच आता सप्टेंबर महिन्यात सुद्धा आपल्याला या योजनेचा अर्ज भरता येणार आहे. यापूर्वी जेव्हा ही योजना लॉन्च झाली होती तेव्हा नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून महिलांना अर्ज करता येणार होता. ऑगस्टमध्ये याचसाठी सरकारने माझी लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट सुद्धा लॉन्च केली आणि इतकंच नाही तर लाभार्थी महिलांची संख्या वाढावी यासाठी पात्रता निकष सुद्धा काही प्रमाणात शिथिल केले. याचाच फायदा घेत कोट्यावधी महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला आणि त्यातील अनेक महिलांना आतापर्यंत जुलै व ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये प्राप्त झालेत. मात्र आता हा नारी शक्ती दूत ॲप आणि माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट ही तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेली आहे आणि काही अधिकृत कर्मचाऱ्यांनाच माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याची मुभा परवानगी देण्यात आलेली आहे. नेमके हे कर्मचारी कोण, शासनाने असा निर्णय का घेतला, सरकारचा हा निर्णय नेमका आहे तरी काय, या सगळ्या विषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमधून आपल्याला देणार आहे. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात loksatta live. तर जसं की आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपयांचा सन्मान निधी देण्यात येणार होता. जुलै व ऑगस्ट या दोन महिन्यांमध्ये ज्या महिलांनी अर्ज भरला होता, ज्यांचा अर्ज मंजूर झाला होता आणि त्या सगळे पात्रता निकष पूर्ण करत होत्या, त्या महिलांना अगोदरच त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आलेले आहेत. असं असलं तरी अनेक महिला अजूनही या सन्मान निधीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांचे पैसे येण्यासाठी विलंब का होतोय हे सांगणारा एक खास व्हिडिओ या आधीच आपण Loksattaच्या YouTube चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यामुळे आपल्याला जर तो पाहायचा असेल तर मी आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचीही लिंक दिलेली आहे. आता सप्टेंबर महिन्यात सुद्धा महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करता येणार आहे अशी माहिती देण्यात आली होती. मात्र त्यात नवीन एक अपडेट असा समोर येतोय की या महिन्यामध्ये म्हणजेच सप्टेंबर महिन्यामध्ये केवळ आणि केवळ अंगणवाडी सेविकांनाच लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरता येणार आहे. म्हणजेच नारी शक्ती दूत ॲप किंवा लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरून आपल्याला काही दिवस हा अर्ज भरता येणार नाही. जर आपण अर्ज भरू इच्छित असाल तर आपल्याला आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रावर जाऊन तिथल्या अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातूनच अर्ज भरून घ्यायचा आहे. हा अधिकार केवळ अंगणवाडी सेविकांनाच देण्यात आलेला आहे. याबाबत शासन निर्णयात नेमकं काय म्हटलंय ते आता आपण पाहूयात.
राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्ज प्रक्रियेसंदर्भात घेतलेल्या निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्येही या योजनेसाठी नोंदणी करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेसाठी यापूर्वी नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आलं होतं. मात्र सरकारच्या नव्या निर्णयानुसार आता अंगणवाडी सेविकांव्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात आले आहेत. या निर्णयानुसार आता फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात आली आहे.
त्यामुळे या शासन निर्णयानुसार इथून पुढे काही दिवसांसाठी किंबहुना पुढची नोटीस सूचना येईपर्यंत केवळ आपल्याला अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातूनच अर्ज भरता येणार आहे. त्याच महिला, त्याच अंगणवाडी सेविका आपला अर्ज भरून घेणार, त्याची पडताळणी झाल्यानंतर त्यांच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदणी केली जाणार आणि मग नियमित निकष पूर्ण झाल्यावरती आपल्याला आपल्या खात्यामध्ये सन्मान निधी प्राप्त होऊ शकतो, अशी माहिती आम्हाला महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या कार्यालयातून देण्यात आली आहे. त्यामुळे आपण जर लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी मिळवू इच्छित असाल, अर्ज करू इच्छित असाल तर लवकरात लवकर आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्राला आवर्जून भेट द्या. लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी प्राप्त करण्यासाठी पात्रता निकष कुठले आहेत, तसंच आपल्याला डीबीटी लिंक म्हणजेच आपलं बँक आणि आधार कार्ड कसं लिंक करता येणार आहे, अद्याप आपल्याला पैसे का आलेले नाहीयेत, जॉईंट अकाउंटमध्ये पैसे येणार का, याविषयीच्या आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा व्हिडिओ Loksattaच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तो पुन्हा एकदा मी आपल्याला आठवण करून देऊ इच्छिते की तो पाहायलाही विसरू नका आणि आपले प्रश्न सोडवून घ्या. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.